श्रीरामपूर शहराचं राजकीय वातावरणाचं थर्मामीटर संपूर्ण तापलेलं आहे. भावी नगरसेवक आणि भावी नगराध्यक्ष यांची फॉर्म भरण्याची तयारी जल्लद चालू आहे. बऱ्याच जणांनी फॉर्म आतापर्यंत भरलेले आहे, जसे महायुती, महाविकास आघाडी आणि अपक्ष यांनी फॉर्म भरलेले आहे. काहींची फॉर्म भरण्याची तयारी आता सुरू आहे. श्रीरामपूर तहसील ऑफिसमध्ये आता कार्यकर्त्यांची आणि भावी नगरसेवक व नगर अध्यक्षांची प्रचंड अशी गर्दी तुम्ही पाहू शकता.
श्रीरामपूरमध्ये तिरंगी लढत सुरू असून अनेक पक्ष रिंगणात उतरले आहेत. आज फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस असल्याने श्रीरामपूर तहसील कचेरीत 34 जागांसाठी अंदाजे 100 ते 150 जणांनी अर्ज भरण्याचे चित्र दिसले, अशी माहिती सूत्रांकडून मिळाली. नगराध्यक्ष पदासाठीही अनेक पक्ष आणि अपक्षांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. नगरसेवक फॉर्म भरण्यासाठीही मोठ्या संख्येने उत्सुक नागरिक उपस्थित होते. अनेकांना तिकीट न मिळाल्यामुळे त्यांनी पक्ष बदलला, नेता बदलला. तसेच अपक्षांनीही कार्यकर्त्यांची धावपळ जोरात सुरू केली आहे. खऱ्या लढतीत काँग्रेसकडून नगराध्यक्ष पदासाठी करण ससाणे, शिवसेना शिंदे गटाकडून प्रकाश चित्ते, तर भाजपा आणि राष्ट्रवादी युतीकडून नगराध्यक्ष उमेदवार श्रीनिवास मिहाणी रिंगणात उतरले आहेत. तसेच BSP, समाजवादी पक्ष आणि इतर वंचित पक्षही या लढतीत सहभागी झाले आहेत. माजी आमदार भानुदास मुरकुटे यांची भूमिका काय असेल हे लवकरच स्पष्ट होईल. तसेच श्रीराम संघाचे सागरभाऊ बेगही नगराध्यक्ष व नगरसेवक पदांसाठी आपले कार्यकर्त्यांसह रिंगणात उतरलेले दिसत आहेत. युतीचा गोंधळ, छल्लारे ऐनवेळी भाजपामध्ये, अधिक यांनी दिला भाजपला पाठिंबा. उबाठा गटाकडून उद्धव ठाकरे गटाचे नगराध्यक्षसाठी अशोक थोरे व त्यांच्या नगरसेविकेसाठी 13 जागा दिल्या आहेत. चला तर मग लवकरच आपल्याला स्पष्टपणे दिसेल की कोण कोणासोबत राहतो आणि कोण कोणाला पाडण्यासाठी उभा राहतो. येत्या दिवसातच हा रंगमंच आपल्याला पाहायला मिळणार आहेत. बघूयात.
आपले लोखंडे, भाऊसाहेब कांबळे हे आपल्यासोबत आज उमेदवारी अर्ज भरायला
भरायला होते ना, भाऊसाहेब कांबळे होते, लोखंडे साहेब पुण्याला आहेत, त्याच्यामुळे ते आले नाही. बाकी काही अडचण नाही.
बाहेर अशा चर्चा आहे की आपल्यावर म्हणजे बाकीचे काही सहकारी तुमचे नाराज आहेत शिवसेनेतले.
नाराजी काढायचं काम असतं उमेदवाराचं.
आपली आता निवडणुकीचा अजेंडा काय असणार आहे?
निवडणुकीचा अजेंडा हिंदुत्व, विकास आणि सुरक्षा.
आज आमचे नेते आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे साहेब, सुजयदादा विखे साहेब, त्याचप्रमाणे आमच्या भाजपसोबत युतीत असलेला अजितदादा राष्ट्रवादी गट यांचे नेते अविनाशजी अधिक, अनुताई अधिक यांच्या सर्वांच्या सहकार्याने नगराध्यक्षपदाचा मी फॉर्म भरला आहे.
येतो. या निमित्ताने वेळोवेळी शहरासाठी काय करू शकतो हे तर मी या प्रचाराच्या दरम्यान सांगेलच, पण आज या निमित्ताने मी एवढंच सांगतो की शहराचा विकास आणि शहर हे प्रगतीकडे घेऊन जायचं एवढंच माझा उद्दिष्ट आहे आणि ते मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आणि या श्रीरामपूरच्या जनतेने आतापर्यंत जे काही समाजकारणात, राजकारणात साथ दिली आहे, असेच इथून पुढे देखील मला श्रीरामपूरची जनता साथ देईल असा आत्मविश्वास आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
नगर परिषदेच्या निवडणुकीकरता आज महायुतीच्या वतीनं भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आम्ही संयुक्तरित्या युती करून सर्व 34 जागेवरती निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलाय. त्याचबरोबर आम्ही श्रीरामपूरच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी देखील अगदी मनमोकळ्या मनानं, एकमतानं एक उमेदवारी जाहीर केली आहे. त्यांनी त्यांचा अर्ज दाखल केलाय. आतापर्यंत आपल्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत ही बातमी गेलीच असेल की नगराध्यक्षपदाचे उमेदवार भारतीय जनता पक्षाचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पार्टीचे हे श्री श्रीनिवास बिहानी असणार आहे. आणि 34 उमेदवार जे 17 प्रभागातून आपल्याला निवडून द्यायचे आहेत, त्याच्यामध्ये देखील सगळी सविस्तर चर्चा केल्यानंतर, सगळ्या कार्यकर्त्यांशी बोलल्यानंतर, जनतेशी बोलल्यानंतर 22 जागेंवरती भारतीय जनता पक्ष निवडणूक लढवत आहे आणि 12 जागांवरती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी निवडणूक लढवत आहे. आमच्या सगळ्या दोन्ही पक्षाच्या उमेदवारांनी आता निवडणुकीचे अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेमध्ये सहभाग घेतलेला आहे. मला वाटतं शेवटचे 10 मिनिटं राहिलेले आहेत, त्यामुळे या 10 मिनिटामध्ये उर्वरित सगळे अर्ज आमचे दाखल होतील.
शेवटचे 10 मिनिटं राहिलेले आहेत. ज्या उमेदवारांना आपला अर्ज दाखल करायचा आहे त्यांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या दालनामध्ये दाखल व्हायचे आहे.
मला मनापासून खात्री आहे की श्रीरामपूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी श्रीरामपूरमध्ये एक प्रकारची जी दहशत, एक विचित्र वातावरणची निर्मिती झालेली आहे, त्याचा बंदोबस्त व्हावा म्हणून ज्या प्रकारची एक सामाजिक आणि राजकीय व्यवस्था यायला हवी होती ती ह्या निवडणुकीनंतर जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं आमच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून निश्चितपणे येईल.
3 वाजेनंतर कोणत्याही उमेदवाराला निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या दालनामध्ये प्रवेश दिला जाणार नाही, याची कृपया नोंद घ्यायची आहे.
श्री श्रीनिवास बिहानी आणि त्यांच्याबरोबर सर्वच नगरसेवक उत्तमरित्या शहराचं कामकाज पाहतील. आपल्या राज्याचे ज्येष्ठ मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा निर्णय घेण्यात आला. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब या दोघांनीही आम्हाला याकरता शुभेच्छा दिलेल्या आहेत, आशीर्वाद दिलेले आहेत. म्हणून भविष्यामध्ये मला आशा आहे, खात्री आहे की श्रीरामपूरकरांच्या ज्या काही उपेक्षित अपेक्षा आहेत त्या निश्चित या निवडणुकीनंतर पूर्ण करण्याकरता आम्हाला तुम्ही सगळ्यांनी जर मतरूपी आशीर्वाद दिले तर बळ मिळेल.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.